प्रभावीपणानं होतो आहे.
गोव्यात पणजी इथं उद्या छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजेच इफ्फीचा रंगतदार कार्यक्रमानं शुभारंभ होणार आहे. यंदाच्या इफ्फीचे वैशिष्ट्य म्हणजे दुपारी एक वाज एका पथसंचालनानं इफ्फीची सुरुवात होणार आहे. या चालत्या बोलत्या सोहळ्यानं इफ्फी प्रेक्षकांचं स्वागत करेल. यात विविध चित्ररथ आणि लोकगीतं असतील. यात गोवा, हरियाणा आणि आंध्र प्रदेशमधले चित्ररथ असणार आहेत. भारतातल्या विविध स्टुडिओजना मानवंदना देणारा भारत एक सूर हा कार्यक्रम या संचलनातून सादर केला जाईल. आशियातला जागतिक सिनेमाचा दर्जेदार आणि सर्वात मोठा चित्रपट महोत्सव अशी ओळख असलेल्या या महोत्सवात यंदा एक्क्याऐंशी देशातले दोनशे चाळीस चित्रपट दाखवले जातील. यावर्षी विशेष फोकस कंट्री म्हणून जपानची निवड करण्यात आली आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवात जगभरातले उत्तमोत्तम सिनेमा तर दाखवले जाणार आहेतच, त्याशिवाय मास्टर क्लासेस आणि सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहेत. सुवर्णमयूर पारितोषिकासाठीच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धा गटात पंधरा चित्रपटांचा समावेश आहे, ज्यात गोंधळ हा मराठी सिनेमाही आहे. वेव्ज फिल्म बाजार देखील या इफ्फीमध्ये असणार आहे. त्याशिवाय सिनेमा ए I hackathon अशी नवी स्पर्धा असून ए आय आधारित चित्रपटांवर भर दिला जाणार आहे. गुरुदत्त, राज खोसला, ऋत्विक घटक, पी भानुमती, भूपेन हजारिका आणि सलील चौधरी यांच्या शताब्दी वर्षानिमित्त त्यांना मानवंदना दिली जाणार आहे. तसंच ज्येष्ठ अभिनेते रजनीकांत यांच्या चित्रपट कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सांगता सोहळ्यात त्यांचा विशेष सत्कार केला जाईल. क्रीडावृत्त. जपानच्या टोकियोत सुरू असलेल्या डेफलिम्पिक अर्थात कर्णबधिर.